गोगावल्याला पालकमंत्रीपद मिळू दे, गोगावल्याला पालकमंत्रीपद मिळू दे. ओम भट स्वाहा. गोगावल्याला पालकमंत्रीपद मिळू दे. ओम भट स्वाहा.
महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीचा एक निश्चितपणे उच्च स्तर आहे, पण गेल्या काही दिवसामध्ये हा स्तर अत्यंत खालावलेला दिसतो. खरं तर आपण बघितलं तर ज्या विधिमंडळामध्ये राज्याच्या कल्याणाचे निर्णय होतात त्या विधिमंडळामध्ये मारामारी केली जाते. त्याच विधिमंडळामध्ये कृषी मंत्री हे रमी खेळताना आपल्याला दिसतात, कुणी हनी ट्रॅपमध्ये अडकतं, तर गृहराज्य मंत्र्यांच्याच बारवर छापा पडतो आणि 22 बारवाला तिथं सापडतात. कुणी बनियनवर पैशाची बॅग घेऊन बसलेला दिसतो, तर कुणी ओम भट्ट स्वाहा करतो. म्हणजे ह्या ज्या गोष्टी या महाराष्ट्रातील जनतेला शर्मेनं मान खाली घालायला लावणारे आहे. आणि विधिमंडळामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षानं या संदर्भात सातत्यानं आवाज उठवला. आम्हाला वाटलं की खरं तर महाराष्ट्राची जी परंपरा आहे, हे सगळे वादग्रस्त मंत्री नैतिकदृष्ट्या स्वतःच राजीनामे देतील, पण स्वतः राजीनामे देणं तर दूर राहिलं, पण ज्या मुख्यमंत्र्यांकडनं आम्हाला अपेक्षा होती त्या मुख्यमंत्र्यांनी सुद्धा या मंत्र्यांचे राजीनामे घेतलेले नाही. त्यामुळे शिवसेना यासाठी निश्चितपणे आज रस्त्यावर उतरली आहे. या वादग्रस्त मंत्र्यांचे राजीनामे घेतलेच पाहिजे आणि त्यांना मंत्रिमंडळातनं काढून टाकलंच पाहिजे.
जय महाराष्ट्र. आज आमचं सगळ्या महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे. खरं तर ह्या 5 मंत्र्यांच्या विरोधात आज हे 5 मंत्री राजीनामा देऊन घराकडे गेले पाहिजेत. ह्यांचा जो भ्रष्टाचार आहे, ह्यांचं हे रम्मी खेळणं आहे, ह्यांचं हे भोंदूपणा आहे, हे मंत्रीपद टिकवण्यासाठी त्यांनी जे जे काही नाटकं केले ह्या नाटकातून त्यांनी आजच्या आज बाहेर पडायचं राजीनामा देण्यासाठी. त्यासाठी आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी जे महाराष्ट्रभर इशारा दिला आंदोलनाचा, त्या आंदोलन आमचं चालू आहे. आणि आमचं आंदोलन याच्यासाठी चालू आहे की निष्क्रिय दर्जाचे अडाणी, काहीही माहीत नसलेले, अगदी ढेकळाचे परीक्षण करायला चाललेले असे सगळे मंत्री पाचीच्या पाची घराकडे गेले पाहिजे, हेच आमचं टार्गेट आहे. म्हणून आम्ही प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय आणि आमचं हे आंदोलन अगदी त्यांच्या विरोधात तीव्र पद्धतीचं आहे, कारण त्यांनी मंत्री पद मिळाल्यावर घाणच तेवढी केली. अहो आज एवढं सगळं निदर्शनास आलं, आज तुम्ही सभागृहात काय खेळताय?
रम्मी, अरे रम्मी खेळून सुद्धा आणखी वरची पोस्ट दिली, आता खेळायला पाठवलंय त्या मंत्र्याला. अरे काय सरकार, कीव येते तुमची कीव. अरे असं सरकारात राहण्यापेक्षा घरी जा. चड्डी बन्यांवर पैशाच्या बॅगा हॉटेलमध्ये दाखवण्यापेक्षा तुम्ही घरी जा आणि तुमच्या बायका पोरांना चड्डी बनेल दाखवा. आज महाराष्ट्रभर तुमचा चड्डी बनेल फेमस झालंय. अरे हा खेळ कशासाठी? जनतेने तुम्हाला निवडून दिलाय कशासाठी? हा महाराष्ट्राचा, महाराष्ट्राच्या माता भगिनींचा, शेतकऱ्यांचा तमाशा करण्यासाठी दिलाय का? अरे निवडून दिलाय ते शेतकऱ्यांच्या प्रश्न उत्तर देण्यासाठी निवडून दिलाय, शेतकऱ्यांचे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी निवडून दिलाय. आज माता भगिनी एवढ्या अडचणीत आहे, आज सुरक्षिततेचा प्रश्न एवढा मोठा निर्माण झालाय, ह्याच्यातून काहीतरी मार्ग काढण्यासाठी आज माता भगिनींनी तुम्हाला निवडून दिलंय. तरी तुमचा हा मंत्रालयात आज तुम्ही सभागृहात असला खेळ खंडोबा मांडलाय आणि महाराष्ट्राचा बी खेळ खंडोबा गेलाय. लक्षात ठेवा, महाराष्ट्र माफ करणार नाही, म्हणून तुमची हकलपट्टी झालीच पाहिजे, हकलपट्टी झालीच पाहिजे.